झालेली आहे.
प्रेस आहे ते पुढे
दोन्ही गटांकडून आता उमेदवारी जाहीर करण्याची वेळ सुद्धा आलेली आहे.
ताई बोलवत आहे, प्रेस आहे.
अशा परिस्थितीमध्ये सुप्रिया सुळे यांनी आपली उमेदवारी सुनेत्यांच्या माध्यमातून जाहीर केलेली आहे. काय सांगू?
आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा हे देखील लवकरच प्रत्येक त्यांना जितक्या जागा मिळतात त्या सगळ्या जागांवरती लोकसभेमध्ये त्यांचे उमेदवार जाहीर करतील आणि उमेदवारांच्या जाहीर झाल्यानंतर दादांच्या माध्यमातून यंत्रणा, कार्यकर्ते, पदाधिकारी सर्व तयारीला लागलेले आहेत. उमेदवार कोणीही दिले तरी प्रत्येक जागेवरती आदरणीय दादा उभे आहेत असे समजून प्रचंड बहुमताने उमेदवार आमचे निवडून येतील. बेडकाला छाती फुगवली की आपण बैल झाल्यासारखं वाटतो, तशातला प्रकार दिसतोय मला हा.
या स्टेटमेंट.
उमेदवार मिळत नाही अशा पद्धतीने हास्यास्पद विधानं त्यांनी करू नये. इतक्या दिवस मतदारसंघामध्ये कधीही न फिरलेले अमोल कोल्हे आता त्यांच्या नाटकांच्या माध्यमातून लोकांशी संपर्क साधायचा प्रयत्न करतात. स्वतःच्या घरासमोरचा रस्ताही त्यांना पाच वर्षामध्ये करता आला नाही आणि तरी सुद्धा आपण मतदारसंघामध्ये आहोत आणि जिंकू इतका आत्मविश्वास येतो कुठून हा एक मला प्रश्नच पडतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.